पण प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा घटक पक्ष बनेल का, किंवा प्रकाश आंबेडकर यांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे या संदर्भात चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. प्रकाश आंबेडकर यांची वंचित आघाडी महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचा घटक पक्ष बनण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून इच्छुक आहेत, कारण त्या संदर्भात वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र देखील पाठवलं होतं. तसंच शरद पवार साहेब यांना देखील त्यांनी तशा प्रकारची रिक्वेस्ट केली होती. आणि महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, शिवसेना असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील किंवा काँग्रेसचे नेते आहेत, हे देखील प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीचा घटक पक्ष बनवायला तयार आहेत. कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित आघाडी स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्यामुळे जवळपास 11 जागांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला फटका बसला होता. विधानसभेचा जर विचार करायचा झाला तर जवळपास 39 जागांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला फटका बसला होता. आणि याही निवडणुकीमध्ये जर वंचित आघाडी स्वतंत्रपणे लढली तर महाविकास आघाडीला फटका बसण्याची शक्यता जास्त आहे, कारण वंचित आघाडीचे मतदार आणि महाविकास आघाडीचे मतदार जवळपास सारखे आहेत. म्हणून ही जर मतविभागणी टाळायची असेल तर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित आघाडीला महाविकास आघाडीचा घटक पक्ष बनवलं पाहिजे. याबद्दल दोन्ही बाजूकडून सकारात्मकता आहे. मग नेमकं घोडं अडलं कुठं? तर नेमकं घोडं दोन गोष्टीमध्ये अडलेलं आहे. सर्वात पहिलं की प्रकाश आंबेडकर जरी महाविकास आघाडीचा घटक पक्ष बनायला तयार असले तरी या आघाडीकडून त्यांना सन्मानाची वागणूक मिळवावी अशी त्यांची अपेक्षा आहे.
आणि त्याच्यासाठी सुरुवातीपासून त्यांची दबाव तंत्राची रणनीती राहिली आहे. कारण त्यांना माहिती आहे की आता शिवसेना पहिले एवढी मजबूत राहिली नाही, शिवसेनेत फूट पडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस देखील पूर्वी इतकी मजबूत राहिलेली नाही, कारण तिथे देखील फूट पडलेली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमधून मोठा एक गट बाहेर पडलेला आहे. काँग्रेसची ही परिस्थिती तशीच आहे, कारण काँग्रेसमधून अनेक दिग्गज नेते काही भाजपमध्ये गेलेले आहेत, काही भाजपच्या वाटेवर आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त जागा या महाविकास आघाडीकडून मिळतील अशी अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी वेळोवेळी विधानं केलेले आहेत किंवा वेळोवेळी तसे प्रस्ताव दिलेले आहेत. सर्वात पहिला प्रस्ताव त्यांनी दिला आहे की इंडिया आघाडीचा घटक पक्ष वंचित आघाडी बनायला तयार आहे, पण जे चारही घटक पक्ष आहेत त्यांनी 12-12 जागा वाटून घ्याव्या. हा पहिला प्रस्ताव दिला होता. हा प्रस्ताव महाआघाडीच्या नेत्यांनी अमान्य केला. त्यानंतर बैठकीला येण्याच्या आधी मुंबईला जी बुधवारी बैठक झाली त्या बैठकीला येण्याच्या आधी त्यांनी जवळपास 27 जागांचा आढावा हा सादर केला होता की या ज्या 27 जागा आहेत या 27 जागांवर वंचित आघाडीची ताकद आहे, म्हणून वंचित आघाडीला ज्या काही जागा दिल्या जाणार या 27 मधून दिल्या जाव्या अशी त्यांची अपेक्षा आहे. तसंच बैठकीला जाण्याच्या आधी वंचित आघाडीच्या काही नेत्यांनी 15 जागांची मागणी केली होती. 15 जागा मिळण्याची शक्यता नव्हती, तरी देखील त्यांनी 15 जागांची मागणी केली होती. त्यानंतर प्रकाश आंबेडकर बैठकीला हजर राहतात की नाही हा सस्पेन्स होता, मात्र त्यांनी बैठकीला हजर राहण्याचा निर्णय घेतला. बैठकीमध्ये त्यांना कमीत कमी 5 ते 6 जागा मिळण्याची अपेक्षा होती, परंतु बैठकीमध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये महाविकास आघाडीचे घटक पक्ष त्यांना फक्त 3 जागा द्यायला तयार आहेत असं चित्र त्यांना दिसलं. या 3 जागेमध्ये 2 जागा शिवसेनेतल्या ज्या वाटेच्या जागा आहे त्याच्यामधून 2 जागा दिल्या जाणार आहेत आणि उरलेली एक जागा ही काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस नेमकी कोणाच्या वाट्यातून दिली जाणार आहे हे चित्र स्पष्ट केलं नाही. किंवा त्यांना ज्या 3 जागा दिल्या जाणार आहेत त्या जागा नेमक्या कोणत्या, तर त्याच्यामध्ये एकच जागा अकोल्याची जागा त्यांनी फिक्स धरलेली आहे. इतर ज्या 2 जागा आहेत जिथं या महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या ताकद कमी आहे त्या जागा प्रकाश आंबेडकरांना देऊन टाकाव्या अशी रणनीती असल्या कारणाने प्रकाश आंबेडकरांनी मुंबईच्या बैठकीमध्ये जेवण करताना स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे की मी महाविकास आघाडीमध्ये यायला इच्छुक आहे, सकारात्मक आहे, परंतु महाविकास आघाडीचे घटक पक्ष माझ्याबद्दल सकारात्मक नाही. याचा अर्थ त्यांचा ज्या पद्धतीने मान सन्मान राखला पाहिजे तो मान सन्मान राखला जात नाही, म्हणून ते बैठकीतून बाहेर पडले. जेवण झाल्यानंतर लगेच बैठकीतून बाहेर पडले. किंवा या बैठकीच्या आधी त्यांनी जो मसुदा दिला होता की मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षण आंदोलनासंदर्भात महाविकास आघाडीची भूमिका काय आहे, किंवा महाविकास आघाडीचे जे उमेदवार असतील 48, त्यांच्यामध्ये कमीत कमी 15 उमेदवार हे ओबीसी समाजाचे असावे, 3 अल्पसंख्याक समाजाचे असावे, किंवा निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीकडून निवडून आलेल्या लोकांनी भाजपशी युती करू नये किंवा भाजपमध्ये जाऊ नये याबद्दल लेखी खुलासा करावा, हा मसुदा त्यांनी दिला होता. या मसुद्यामध्ये दिलेल्या चारही गोष्टींपैकी बैठकीमध्ये एकही गोष्टीची चर्चा झाली नाही. इवन ज्या कारणासाठी प्रकाश आंबेडकर बैठकीमध्ये आले होते की कमीत कमी वंचितला कोणत्या जागा दिल्या जातील याची चर्चा होईल, पण वंचितला नेमके किती जागा दिल्या जातील, कोणत्या जागा दिल्या जातील यावर कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नाही. चर्चा न झाल्यामुळे किंवा योग्य सन्मान न राखल्यामुळे प्रकाश आंबेडकर हे बैठकीमधून अर्ध्यामधून सोडून बाहेर पडले. प्रकाश आंबेडकरांनी पत्रकारांना प्रतिक्रिया देऊ नये म्हणून त्यांना संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाड गाडीपर्यंत सोडायला आले. जरी त्यांना गाडीपर्यंत सोडायला आले असले तरी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, त्यांनी सरळ उत्तर दिलं नाही, पण पत्रकारांना प्रतिप्रश्न केला की माझ्या चेहऱ्याकडे पाहून तुम्हाला काय वाटतं. याचा अर्थ पत्रकारांना ही गोष्ट लक्षात आली की वंचित आघाडीसोबत अजूनही युतीची जी बोलणी आहे ती युतीची बोलणी ही पूर्ण झालेली नाही, ही बोलणी फिसकटलेली आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी नाराजी प्रदर्शित केली आहे हे लक्षात आलेलं आहे. म्हणून महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत <clears throat> या घटक पक्षाच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे आणि प्रकाश आंबेडकर यांनी देखील पत्रकारांजवळ आपली भूमिका मांडलेली नाही. त्यांना ज्या 5-6 जागा हव्या आहेत हा वेगवेगळ्या मीडिया करून तिने किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते नेत्यांकडून आलेला अप्रत्यक्ष संदेश आहे. नेमक्या महाविकास आघाडीकडून त्यांना किती जागा हव्या आहेत याबद्दल त्यांनी अजूनही चित्र स्पष्ट केलेलं नाही, कारण वेगवेगळ्या वेळेस त्यांनी वेगवेगळ्या भूमिका या मांडलेल्या आहेत. म्हणून प्रकाश आंबेडकरांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे अजूनही लक्षात आलेलं नाही. त्यांना नेमका किती जागा पाहिजे हाही आकडा अजून बाहेर आलेला नाही. तसंच महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते महाविकास आघाडीच्या नेत्यांना नेमकं त्यांना किती जागा द्यायच्या आहेत हे देखील त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही. कारण महाविकास आघाडी वंचितच्या मतांसाठी त्यांच्याशी आघाडी करू इच्छितात, पण वंचितला सन्मानाने ज्या जागा द्यायला पाहिजे त्या जागा द्यायला ते तयार नाहीत. कारण त्यांना अशी भीती वाटते की लोकसभा नवीन निवडणुकीमध्ये जर वंचित आघाडीला जास्त जागा दिल्या आणि जर त्यांचे उमेदवार निवडून आले तर पुढे विधानसभा जी निवडणूक आहे या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचितची बार्गेनिंग पॉवर वाढेल, ते जास्तीत जास्त जागा मागतील अशी त्यांना भीती वाटते. म्हणून मुंबईच्या बैठकीमध्ये काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी, विशेषतः काँग्रेस पक्षाने फारसा सकारात्मक प्रतिसाद हा प्रकाश आंबेडकरांना दिला नाही. शिवसेना हा जो पक्ष आहे तो प्रकाश आंबेडकरांबद्दल सकारात्मक आहे. राष्ट्रवादीची भूमिका थोडी तटस्थतेची आहे, इकडून पण नाही तिकडून पण नाही, किंवा द्विधा मनस्थितीमध्ये असल्यासारखी शरद पवारांची भूमिका आहे. काँग्रेसची भूमिका अशी आहे की काँग्रेसला असं वाटतं की वंचितचा आणि आमचा मतदार एकच आहे, जर वंचितला जास्त जागा दिल्या तर आपोआपच विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या वाट्याला कमी जागा मिळतील, म्हणून वंचितला कमीत कमी जागा देऊन त्यांची बोळवण करायची ही काँग्रेसच्या नेत्यांची भूमिका आहे. आणि याच भूमिकेमुळे एक सस्पेन्स तयार झालेला आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनामध्ये वंचितबद्दल काय भूमिका आहे किंवा प्रकाश आंबेडकरांच्या मनामध्ये वंचितबद्दल काय भूमिका आहे हेही चित्र स्पष्ट झालेलं नाही. तर याआधी मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे की ज्या व्हिडिओमध्ये वंचित आघाडी महाविकास आघाडीचा घटक पक्ष बनेल की नाही याची चर्चा केलेली आहे. याही व्हिडिओमध्ये महाविकास आघाडीच्या आणि प्रकाश आंबेडकरांच्या मनात नेमकं काय सुरू आहे याची चर्चा आपण केली.